पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. शासनाने नवीन GR जाहीर केलेला आहे मित्रांनो, त्याच्यात काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुमचे ऑनलाईन फॉर्म तर मित्रांनो सुरुवात झालेली आहे आता फ फॉर्म भरायला. तर मित्रांनो तुम्हाला जो फॉर्म भरायचा आहे तो व्यवस्थित बघून सण भरायचा आहे आणि हा व्यवस्थित GR पूर्ण पहिले समजून घ्या तरच फॉर्म भरा मित्रांनो, ठीक आहे, शांततेपणे समजून घ्या. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता पोलीस भरतीची जाहिरात चाललेली चालू झालेली आहे, ठीक आहे, फॉर्म भरणं वगैरे चालू झालेलं आहे. तर मित्रांनो बघा, तर पोलीस शिपाई या पदासाठी साडेचारशे रुपये ओपनला चलन आहे, ठीक आहे. इतर मागासवर्गीयांसाठी साडेतीनशे रुपये चलन आहे. आणि त्याच्यात बघा पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई आणि बँड्समन आणि कारागीर या पाच पाच विभागामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो बघा, तुम्हाला आवश्यक मेन म्हणजे कागदपत्र. हे कागदपत्र तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही आताच काढून घ्या मित्रांनो. हे कागदपत्रांशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. बघा सर्व ही प्रमाणपत्र आवश्यक आहेत. S S C, H S C उत्तीर्ण परीक्षा, जन्मदाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणकीय परीक्षा उपलब्ध असतील तर ते एम एस आय टी, खेळाडू आरक्षण असतील तर ते, ठीक आहे. तर ई डब्ल्यू एस असेल तर पोलीस व महिला, सॉरी ई डब्ल्यू एस प्रवर्गातील पुरुष व महिलांकरता आरक्षित असलेल्या पदांवरील निवडीकरता दावा करू इच्छित इच्छिणाऱ्या त्यांनाही डॉक्युमेंट सर्व लागणार आहेत. माजी सैनिक असतील तर प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य जे असतील ते सर्व उपरोक्त सर्व शासन निर्णयानुसार सर्व तुमचे जे निवड झाल्यानंतर तुम्हाला हे डॉक्युमेंट तिथं उपलब्ध करण्यात ते तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. बघा आता पोलीस शिपाई गट क इथं बघू शकता की पो महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील तरतुदी, त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारित तरतुदींनुसार गृह विभागाच्या आधिपत्याखालील पोलीस विभागातील सर्व पदे इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, बघा इथं खुला प्रवर्ग बघू शकता, वयोमर्यादा अठरा ते अठ्ठावीस वर्ष, इ इतर विभागात वर्गांसाठी बघू शकता अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत इथं वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथे बघू शकता. शैक्षणिक अर्हता पण तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. ग्राउंडसाठी पण तुम्हाला बघू शकता की तुम्हाला एकाच प्रमाणे तुम्हाला ग्राउंडसाठी माहिती असणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला याच्यात काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मला. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा सोळाशे मीटर तुम्ही इथं बघू शकता सोळाशे मीटरला तीस गुण असणार आहेत मित्रांनो. बघा, आठशे मीटरला तीस गुण. अगोदर मागच्या भरतीमध्ये वीस गुणांचं होतं मित्रांनो सोळाशे मीटर, या भरतीमध्ये तीस गुणांचं त्यांनी केलेलं आहे. आणि गोळाफेक वीस गुण. ठीक आहे, तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे, शारीरिक चाचणी इथं बघू शकता, त्यांनी इथं माहिती पण देण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, पोलीस भरतीसाठी कोणकोणते विषय, अंकगणित वगैरे, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण हे पदांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.